हिंगणगावच्या सर्वांगीण व चौफेर विकासाच्या सारथी व लोकनियुक्त सरपंच सौ रुपाली महेश कदम यांनी संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या हे विश्वची माझे घर या ज्ञानेश्वरीतील ओवीप्रमाणे ध्येय उराशी बाळगून हिंगणगाव बुद्रुक या गावच्या विकासाची यशस्वी घौडदौड सुरू ठेवली आहे. गावच्या कारभारामध्ये गावकऱ्यांचा सहभाग, ज्येष्ठ मंडळींची सल्लामसलत तसेच उपसरपंच कृष्णनाथ कदम व ग्रामपंचायत सदस्यांना विचारात घेऊन विकास कामांचा धडाका लावलाय. या विकासासाठी त्यांनी माजी मंत्री व आमदार डॉक्टर विश्वजित कदम व आमदार मोहनराव कदम यांच्या माध्यमातून सुमारे पंधरा कोटींचा निधी आणून संपूर्ण गावचा चेहरा मोहरा बदलून टाकलाय. आज आपण स्पेशल गोष्टच्या माध्यमातून आदर्श गाव ठरलेल्या हिंगणगाव बुद्रुक हे विकासाचं रोल मॉडेल कसं ठरलं हे जाणून घेणार आहोत.
नमस्कार, मी चेतन सावंत. स्पेशल गोष्टच्या आजच्या एपिसोडमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. असं म्हटलं जातं की गावं सुधारली, खेडी सुधारली तर देश सुधारेल. तर आज आम्ही असंच ग्रामविकासाची चळवळ खऱ्या अर्थाने रुजलेलं आणि ग्रामविकास चळवळीच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने एका गावाचा किती कायापालट होऊ शकतो, एखाद्या गावामध्ये ग्राम परिवर्तनाची चळवळ कशी रुजू शकते, ह्याचं उदाहरण आज तुमच्यासमोर आम्ही आज घेऊन येण्याचा प्रयत्न करतोय. तर आज आपण आलेलो आहोत सांगली जिल्ह्यातील कडेगाव तालुक्यातील हिंगणगाव बुद्रुक या गावामध्ये.
हिंगणगाव बुद्रुक गावची ओळख म्हणजे सद्गुरू नारायण स्वामी यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी. पूर्वी दुष्काळी व आता टेंभू योजनेचे पाणी आल्याने पाणीदार झाल्याने गावची सधनतेकडे वाटचाल सुरू आहे. सरपंच रुपाली कदम यांचे पती महेश कदम हे कडेगाव येथील सागरेश्वर सूतगिरणीचे उपाध्यक्ष आहेत. तसेच ते काँग्रेस पक्षाचे निष्ठावंत असल्याने घरी राजकारणाचा व समाजकारणाचा वारसा आहे. सन दोन हजार सतरा साली झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीत रुपाली कदम यांना सर्वप्रथम लोकनियुक्त सरपंच होण्याचा मान मिळाला. त्यांना गावचा सर्वांगीण विकास करण्यासाठी कुटुंबियांसह गावकऱ्यांनी मोलाचं सहकार्य केलं. त्यामुळे सरपंच रुपाली कदम यांनी गावचा विकास करून गावाला आदर्श ग्राम असा नावलौकिक मिळवून देण्यासाठी झपाटून काम करीत आहेत.
आमच्या गावाचा विकास म्हणजे बऱ्यापैकी काहीच नव्हतं, रस्ते वगैरे काही नव्हतं. आम्ही आल्यापासून गावामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आम्ही शिक्षण, आरोग्य आणि पाणी याला जास्त करून प्राधान्य दिलं, का तर आम्ही त्याच्या समस्या बघत होतो अगोदर.
मग आम्ही आल्यापासून गावामध्ये रस्ते, शे शैक्षणिक ज्या समस्या होत्या, त्रुटी होत्या त्या भरून काढण्याचा प्रयत्न केला. गावात आरोग्याच्या दृष्टीने पण आम्ही विकास करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे ज्या त्यांना ज्या गरजेच्या वस्तू आहेत त्या दिलेत. मराठी शाळेला, जिल्हा परिषद शाळेला आम्ही जवळजवळ वीस एकवीस लाखाचं निधी या वर्षात हे केले, काम केलं आहे त्याचं. गावातले रस्ते, बंदिस्त गटारे, मंदिरे ह्याचं म्हणजे बऱ्यापैकी चांगलं कसं होईल किंवा रस्ते गावातले कसे सुधारतील याच्याकडं आम्ही प्रामुख्यानं लक्ष दिलं आहे. सगळे प आम्ही म्हणजे निवडणुकीनंतर गावात पक्ष हे पाहिलं नाही काय, आणि सगळ्यांना बरोबर घेऊन जाऊन काम करण्याचा प्रयत्न केला आहे बऱ्यापैकी. सर्व सदस्य यांनी आम्हाला चांगली साथ दिली. आपण स्वतः म्हणण्यापेक्षा लोकांनी जर आपल्याला कौतुकाची थाप दिली तर त्याच्यातून ते आपल्याला जाणवतं. इथून पुढं पण आमची पण इच्छा आहे की असं म्हणजे ही जे प्रगतीपथावर चालू आहे गाव ते असं मागं पडू नये परत, एवढीच इच्छा आहे.
सरपंच रुपाली कदम यांच्या संकल्पनेतून गावात अवयवदानाची चळवळ मूळ धरू लागली आहे. त्यामुळे ही संकल्पना परिसरात सर्वप्रथम राबवण्याचा बहुमान त्यांच्याकडे जातो. या संकल्पनेत ग्रामस्थांचा मोठा सहभाग लाभत आहे. आतापर्यंत या अवयवदानासाठी गावातील एक हजार सातशे जणांनी नोंदणी करून एक रेकॉर्ड स्थापित केला आहे. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून गावच्या मुख्य रस्त्यावर चौकामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवले आहेत. ग्रामसचिवालयाच्या इमारतीत अत्याधुनिकतेचा वापर खुबीने केला आहे. त्यामध्ये सभागृह, दुकानगाळे बांधण्यात आलेत. गावातील मागासवर्गीय वस्तीमध्ये संपूर्ण रस्त्याचे काँक्रिटीकरण, पेव्हिंग ब्लॉक, बंदिस्त गटारे तसेच पिण्याच्या पाण्यासाठी वॉटर एटीएमची सुद्धा सुविधा प्राप्त करून दिली आहे.
पाणी पाणी आम्हाला सांडपाणी जायला कोणताही मार्ग नव्हता, तर त्यांनी मार्ग काढून दिला. मार्ग त्यांनी ही नदीपर्यंत पोहोचवला. आम्हाला आता कुठल्याही कुठल्याही गोष्टीची अडचण नाही की आम्हाला अडचणीतून ह्या ह्याच्यातून आम्हाला बाहेर काढलं. अशीच आम्हाला नेहमी साथ मिळावी.
ह्या पाच वर्षात की आधी पहिले माती होती, नंतरही आता रुपाली मॅडमने ही जी योजना आणून ही पुरी केली आहे, ठोकळे टाकून एकदम आता क्लिअर बिगर चेपलीचं म्हणतं तर जाता येतं. गटारी झाले ते रस्त्याकडून गावात इथून बी मधून आहेत, एकदम क्लिअर काम आहे, बायपास सगळं आहे, कामं चांगली झाली, घरं बी घरकुल भेटायला लागली लोकांना, गोरगरिबांना. मॅडमने चांगलं काम केलं.
आमच्या गावामध्ये आम्ही ह्या पाटील पाच पाठीमागील पाच वर्षामध्ये मागल्या काही दहा दहा वीस पंचवीस वर्षामध्ये एवढा काही विकास झाला नाही, एवढा आम्ही विकास करण्याचा प्रयत्न केला. वैयक्तिक माझं सांगायचं तर मी इथं आल्यानंतर असंच गावामध्ये आल्यानंतर निवडणूक लागली, निवडणुकीला उभं राहिलो, निवडून आलो आणि आमच्या गावचे कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते, नेते महेश काका कदम यांच्या सहकार्यातून मला इलेक्शनमध्ये उभं राहायची संधी मिळाली आणि आम्ही इलेक्शनला उभं राहिल्यानंतर निवडून आल्यानंतर मला उपसरपंच पद मिळालं. आणि मी नो खरं तर बघायला तर मी नोकरी करणारा माणूस, पण बारा पंधरा वर्ष मी नोकरी केली आणि त्याच्यातून मला यात संधी मिळाल्यानंतर मला पण वाटलं काहीतरी गावामध्ये वेगळं करायची, मला माझ्या मनामध्ये अशी जिद्द निर्माण झाली, वाईट काहीतरी झालं पाहिजे, गावचा विकास झाला पाहिजे, या दृष्टीने आम्ही प्रयत्न केले आणि महेश काकांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही गावामध्ये बऱ्यापैकी सुधारणा करण्याचा प्रयत्न केला. आज स्वपक्षाची लोकं असतील किंवा विरोधक जरी असतील तर ते सर्व लोकं आज आम्हाला म्हणतायत की मागील आम्ही आमच्या म्हातारी माणसं किंवा वयस्कर माणसं आम्हाला सांगतात की पाठीमागील आम्ही पंचवीस तीस चाळीस वर्षामध्ये एवढा विकास बघितला, एवढा आम्ही या मागल्या तीन चार वर्षात बघ विकास बघितला. आणि त्यातल्या तर आम्हाला अजूनही वाटतंय की आमच्याकडून अजून बरंच काही होण्यासारखं आहे, बघ बरंच काही आम्हाला करायचं होतं, पण कोरोनासारख्या महामारीमुळं आम्हाला ते करता आलं नाही. शाळा असू द्या, शैक्षणिक क्षेत्रामध्ये असू द्या आणि बाकी सामाजिक क्षेत्र सामाजिक क्षेत्रामध्ये काम असू द्या, गावातील खूप लोकांचं सहकार्य आहे. त्यातल्याच आमच्या ग्रामपंचायतचं सदस्य मंडळ त्यांनी आणि ज्येष्ठ युवक सर्वांनी आम्हाला सहकार्य केलं, त्यामुळे शक्य झालं. नाहीतर आणि विरोधक जरी असतील तर त्यांनी कोणत्या ना कोणत्या रूपाने आम्हाला सहकार्य केलं, त्यामुळे ह्या गावचा विकासामध्ये आम्हाला विकास करण्यामध्ये किंवा गावाला पुढे नेण्यामध्ये आम्हाला थोडंसं त्याच्यामध्ये प्रयत्न आले. वेगवेगळ्या स्कीममधून, योजनातून, घरकुल योजना असू द्या, त्याच्यामधून गोरगरिबांना ज्याला घरं नाहीत त्यांना जे सपरामध्ये राहतात त्यांना घरं देण्याचा प्रयत्न केला. अपंगांना आम्ही बऱ्यापैकी मदत केली. अपंगांना वेगवेगळ्या पंधरा टक्के निधीतून आम्ही मागासवर्गीय लोकांना काय देता येईल, त्यांची आवश्यकता, त्यांची मागणी काय आहे, त्यांना कोणत्या गोष्टीची आवश्यकता आहे, महिलांना कोणत्या गोष्टींची आवश्यकता आहे, या सर्व आम्ही जे देण्याचा त्यांना प्रयत्न केला पंचायतच्या माध्यमातून.
गावात असणारी शाळा ही ज्ञान मंदिर आहे. ज्या गावात सुंदर व गुणवत्तापूर्ण शिक्षण देणारी शाळा असते त्या गावची विद्वत्ता, गावातील लोकांचे संस्कार आदर्श असतात. म्हणून गावातील शाळा ही आदर्श असली पाहिजे. गावात आदर्श शाळा घडवणं ही गावातील लोकांची जबाबदारी आहे. त्यामुळे प्राथमिक शाळा ही मॉडेल स्कूल बनवण्यासाठी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून शाळेला सुमारे वीस लाख रुपये निधी दिलाय. या निधीतून शाळेत सुसज्ज वाचनालय, प्रयोगशाळा, संगणक कक्ष, इंग्लिश लॅब अशा गोष्टी उपलब्ध करून दिल्या आहेत.
मित्रांनो, तुम्ही माझ्या पाठीमागचा हा जो सगळा व्ह्यू पाहताय, म्हणजे प्रथम पाहता क्षणी तुम्हाला असं वाटलं असेल की ही कुठली तरी एखादी कॉन्व्हेंटची शाळा असेल किंवा बाहेरच्या ठिकाणची शाळा असेल, तर तसं नाही आहे. तर ही आपल्या कडेगाव तालुक्यातल्या हिंगणगाव बुद्रुकचीच मॉडेल स्कूल ठरलेली ही जिल्हा परिषदेची प्राथमिक शाळा आहे. परंतु पूर्वी ही शाळा अशी होती का, तर नक्कीच नव्हती. ह्या पाच वर्षामध्ये शाळेचा कायापालट एकदम अभूतपूर्व पद्धतीने ह्या ठिकाणचं तुम्ही सगळ्या ज्या गोष्टी पाहू शकताय, म्हणजे इथे इंग्लिश लॅब आहे, ग्रंथालय आहे, बोलक्या भिंती आहेत, परत खालच्या मातीपासून म्हणजे मुलांचे पाय चिखलात भरणार नाही एवढ्या लहान लहान गोष्टींची देखील या ठिकाणी काळजी घेतली.
गुणवत्तेसोबतच या शाळेचा परिसर एवढा मनमोहक आहे की परिसरातील अनेक गावातील विद्यार्थी या शाळेत प्रवेश घेत आहेत. अशा रीतीने जिल्हा परिषद मराठी शाळा मॉडेल स्कूल बनली आहे. येथील प्राथमिक जिल्हा परिषद शाळा व नेहरू विद्यालयास I S O मानांकन प्राप्त झालं आहे. गावातील हे मॉडेल स्कूल पाहण्यासाठी पश्चिम महाराष्ट्रातून लोक भेटी देत आहेत.
आणि आमची शाळा आत्ता सध्या मॉडेल स्कूल म्हणून आमच्या शाळेचं सांगली जिल्ह्यात एक नंबरला म्हणजे सिलेक्ट झाली आहे. अंगणवाडीला वगैरे आम्ही म सगळ्या म्हणजे अंगणवाडीपासूनच आम्ही पाया मजबूत करण्याचा प्रयत्न करतो आहे.
शाळेचा तसा पहिली जर अवस्था बघितली तर खूप खूप बिकट होती. तसं अलीकडच्या वीस वर्षाच्या काळात तर शाळेची अवस्था भरपूर भरपूर बिकट झाली होती. पण आता जवळजवळ ह्या ग्रामपंचायत ग ह्या पा माग मागील दहा वर्षाच्या काळात ग्रामपंचायतीने लक्ष घातल्यामुळे जवळजवळ ग्रामपंचायतीने वीस ते पंचवीस लाखाचा निधी उप उपलब्ध करून दिला आणि शाळेचा कायापालट चांगला व्यवस्थित केला. जर पहिल्या जर वीस वर्षाच्या काळातली शाळा आणि आत्ताची शाळा जर बघितला तर जमीन आसमानाचा फरक आहे. आणि आत्ता भरपूर संगणक कक्ष, ग्रंथालय अशा विविध विविध सुविधा भरपूर झालेल्या आहेत. आणि सगळ्यात तसं म्हणायला गेलं तर शिक्षकांचा आणि ग्रामस्थांचा भरपूर योगदान आम्हाला मिळालेलं आहे.
सरपंच रुपाली कदम व ग्रामपंचायत सदस्यांच्या पाठपुराव्यातून वाडी वस्तीवरील लोकांना शुद्ध व स्वच्छ पिण्याचे पाणी देण्यासाठी शासनाच्या जलजीवन योजनेतून एक कोटी सत्तावीस लाखांच्या निधीला मंजुरी मिळाली आहे. तसेच सद्गुरू नारायण स्वामी देवस्थानाला क वर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळवून देऊन सोयीसुविधा निर्माण केल्या आहेत. कोरोनाचे संकट जगभर होतं. या वैश्विक महामारीच्या काळात देखील हिंगणगाव ग्रामपंचायतीच्या वतीनं विशेष दक्षता घेत मदत करण्यात येत होती. तसेच प्राथमिक आरोग्य केंद्र व उपकेंद्र येथेही विकासाच्या योजना राबवल्या आहेत. त्याचबरोबर गावातील व वाडी वस्तीवरील सर्व कच्चा रस्त्यांचे डांबरीकरण व काँक्रिटीकरण केले आहे.
पूर्वी हा रस्ता जो होता त्या जाग्यावर इथं जवळजवळ माझ्या इतका असा खा खाली खड्डा होता आणि साधा एकही माणूस जायचं म्हटलं तर जायासारखी परिस्थिती नव्हती. पंढरपूर रस्ता ते गावची आमची शाळा, मराठी शाळा, इथंपर्यंतचा रस्ता. तर हे सगळं धरपड आमच्या गावचे सरपंच मॅडम त्यांनी ती हे करून शनी त्यांच्या प्रयत्नातून, काय शासकीय अधिकाऱ्याच्या प्रयत्नातून अशा पद्धतीनं हे ह्याचं काम चांगलं करून आता तो मस्तपैकी रस्ता असा झालेला आहे. आता पूर्वीचा ना, पूर्वी म्हणजे ह्यातनं गाडीच बारकी जात नव्हती. एवढी गाडीवर वजं घातलं ना तर इकडल्या माणसाला इकडं जायला येत नव्हतं, त्यानं थांबायचंच आणि इकडला माणूस गेल्यानंतर मग ह्या माणसाने इकडं जायचं, अशी परिस्थिती होती. आणि टोटल ह्या हिथनं ती गावापर्यंत असा रस्ता टोटल पाण्याखाली होता, सगळं पाणीच होतं. पाऊस पडला का नाही की पाच महिने इकडं जायला येत येतच नव्हतं अजिबात कसलंच, अशा परिस्थितीत. आणि आता रस्ता झालाय ती तसा एक नंबर स्टारच म्हणायचा म्हणावं लागेल. आमच्या आयुष्यातला पहिला रस्ता ह्यो एक नंबरचा झालेला. चांगलं काम केले. रात्री कधी या, रात्री कधी जावा, काही अजिबात भेण्यासारखं काय असंच राहिलेलं नाही. असा हा रस्ता मस्तपैकी झालेला आहे.
शेतातील पाणंद रस्तेही केले आहेत.
पूर्वी इथनं जायला रस्ताच नव्हता, कंबारभर जवळजवळ चिखल असायचा आणि इथं शेतकरी म्हणजे जायला वाटच नव्हती सरळी. गुरं कशी तरी काढायची बाहेर, बांधाने ह्यानं कुठनं बी बाहेरनं जायला लागत होतं, नाहीतर मग येडं उपाळ्यावरनं जायला लागलं. पण ह्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून ह्या पंचवार्षिकीत यांनी चांगलं काम केलं आणि ह्या पुलामुळं जवळजवळ वरच्या सगळ्या वस्त्या, सगळी लोक शाळगावला जाणारे किंवा मधनं जाणारे सगळी ह्यातनं भरपूर म्हणजे जायला लागली ते लोक.
म्हणजे इकडंच यायला लागली.
दुसरीकडे मार्ग मग लांबून प पंधरा वीस किलोमीटर इकडं फिरून जायचं, दहा बारा किलोमीटरनं इकडं दोन तीन किलोमीटरनं, बरेच अडचण. आणि ह्या इकडं ऊस निघायला खरं महत्वाचा ऊसर काढायची म्हटली की एवढा त्रास होत होता की टोल्या प काढायच्या कोणीकडं बाहेर, चार चार पाच पाच टोल्या लावायच्या, तवा बाहेर निघायचं नाही तर जेसीबी आणायचं, अडकायचं. एवढा या रस्त्यामुळं ह्या इतक्या भागातल्या ह्या शेतकऱ्यांचा फायदा झाला की भयानक फायदा झाला. पाऊस एवढा झाला तरी ह्याचा फाय तोटा काय झाला नाही, एक नंबर. पाणी जर वाह वाहत होतं थोडंसं तरी त्यातनं जात होतं, कारण मुरुम खडी भरून काढल्यामुळे गाड्या सहज निघून जाते त्या, मोठ्या गाड्या पण जाते त्या, मधनं जाणारे स्कूल बसा सुद्धा आता जायला लागल्या इथनं. नाही पहिलं वाट चालत जायला जमत नव्हतं. ती अडचण खरंच शेतकऱ्यांची सरपंच मॅडमनं मिटवली, त्यांचं खरंच आभारी आहे आम्ही शेतकरी, आभारी आहे. आणि कायमचा जर रस्ता झाला ते कायम स्वरूपीच आमचा प्रश्नच मिटवला तिने.
इथेच वरती वस्ती आहे आमची, इथून आम्हाला जाता येत नव्हतं पावसाळ्यात. पावसाळ्यात आम्हाला इथून जाता येत नव्हतं. आम्हाला वस्तीवरती जायचं असलं की आम्हाला असं येड्या फाटावरून असं फिरून जायचं लागायचं. पण आता ह्या पंचवार्षिक ह्या सत्ता आल्यामुळे हे रोड झालेला आहे.
आम्हाला हे रस्त्याची अडचण असल्यामुळं ह्या सरपंचाच्या काळात आम्हाला हे प वर्षा दोन वर्षात आम्हाला जी सुविधा झाली ती सगळ्याच्या शेतकऱ्याच्या फायद्याची झाली. वाहन बिन काय नेता येत नव्हतं, आणता येत नव्हतं. रोड चांगला झाल्यामुळं आम्हाला कुठल्या कोणालाच अडचण येत नाही की दुचाकी असो, चार चाकी असो किंवा ट्रॅक्टर वाहन एखाद्याचं असो, येता जाणार जनावराला माणसाला काय फरक नाही आता. कारण आता मोकळ्या अंगाने पाऊस नसाय, चिखल नसल्यामुळं जाऊ शकते ती, येते ती.
तसं तिथं अडचण होती पहिली आणि हिथून वरती बी अडचण होती आम्हाला.
याचा शेतकऱ्यांना मोठा लाभ होत आहे. या रस्त्यामुळं शेतकऱ्यांची अनेक वर्षांची समस्या दूर झाली आहे. त्याचबरोबर पाणी अडवा पाणी जिरवा संकल्पनेतून नांदणी नदीवर पन्नास लाख खर्चून सिमेंट बंधारा बांधलाय. माझी वसुंधरा या योजनेची प्रभावी अंमलबजावणीसह आरोग्य तपासणी व रक्तदान शिबिर व विविध ग्रामविकासाच्या योजना ग्रामपंचायत व सरपंच रुपाली कदम यांच्या मार्गदर्शनाखाली राबवल्या जात आहेत. गावच्या सर्वांगीण विकासासाठी राबवलेल्या या योजनांमुळे अनेक प्रतिष्ठित पुरस्कारांनीही हिंगणगाव ग्रामपंचायत व सरपंच रुपाली कदम यांना सन्मानित करण्यात आलंय. ही सर्व विकासाची घौडदौड होत असताना महेश कदम यांच्या मार्गदर्शनातून अनेक कामांना चालना मिळत आहे.
दहा वर्षानंतर सत्ता या गावामध्ये आणली. या अगोदर या गावामध्ये सत्ता आणायच्या अगोदर कोणताही विकास झालेला नव्हता. या गावामध्ये कोणतेही रस्ते डांबरी नव्हते, गावामध्ये पेविंग ब्लॉक पेविंग ब्लॉकचे रस्ते नव्हते, गटर नव्हते. अशा अनेक विकास कामापासून वंचित असणारे हे गाव होतं. परंतु गेल्या पाच वर्षात आम्ही माझ्या मार्गदर्शनाखाली माननीय आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब, माननीय आमदार मोहनराव कदम दादा, माननीय शांताराम बापू कदम यांच्या मार्गदर्शनाखाली या गावामध्ये या गावच्या असणाऱ्या सरपंच आणि त्यांचे उपसरपंच, सर्व सदस्य यांनी अतिशय विकासाची कामं वेगाने या गावामध्ये केलेली आहेत. प्रामुख्याने या गावामध्ये असणारे सगळे अंतर्गत असणारे रस्ते असतील, बंदिस्त गटर असतील, दलित वस्तीमध्ये असणारे पेविंग ब्लॉकचे रस्ते असतील, त्यानंतर त्या ठिकाणी असणाऱ्या बाकी सर्व सुविधा, पिण्याच्या पाण्याची सोय असेल, हायमास्ट लॅम्प असतील. त्यानंतर या गावामध्ये मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेमधून माननीय आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या मार्गदर्शनाने, त्यांच्या सहकार्याने दोन कोटी नऊ लाखाचा एक रस्ता मोठा या गावामध्ये आम्ही करण्यात आला. त्यासाठी या असणाऱ्या गावच्या सरपंच, त्यांच्या सर्व मंडळींनी लागणारे सर्व कागदपत्रांची पूर्तता केली. त्याचबरोबर या गावामध्ये आता जलजीवन मिशन या योजनेअंतर्गत वाडी वस्तीसाठी एक कोटी सत्तावीस लाखाची पाणी पुरवठ्याची स्कीम मंजूर झालेली आहे. त्याचंही थोड्या दिवसात या ठिकाणी काम चालू होणार आहे. जवळपास या पाच वर्षाच्या कालामध्ये कालावधीमध्ये आठ ते दहा कोटीची कामं या गावामध्ये आम्ही आमचे नेते डॉक्टर विश्वजित कदम साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी पूर्ण करत आलेलो आहे. या ठिकाणी आम्ही मार्गदर्शन करत असताना या गावामध्ये या सर्व मंडळींनी काम करत असताना यांच्या कामकाजामध्ये आम्ही कधीही हस्तक्षेप केलेला नाही. उलट जेवढ्या या गावाच्या विकासासाठी ज्यांना ज्यांना निधी आणता येतोय त्या सर्वांना आम्ही लागणारी सर्व कागदपत्र देण्याच्या सूचना संबंधित आमच्या सरपंच आणि सर्व बॉडीला आम्ही दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे विरोधकांनी जर या गावामध्ये विकास निधी आणला तरी त्या कधीही आम्ही अडवण्याचा प्रयत्न केला नाही. काही नियमात बसत नसणारी सुद्धा कागदपत्र त्यांना आम्ही पूर्ण करून देण्यास सांगितली आणि काही करून या गावाच्या विकासासाठी कोणत्याही कोणत्या मार्गाने आपल्याला या गावात निधी आणून ह्या गावाचा आपल्याला मोठ्या प्रमाणात विकास करायचा आहे, हेच आम्ही मार्गदर्शक म्हणून त्यांना सूचना केल्या होत्या. त्याप्रमाणे ह्या सर्व मंडळींनी त्या सूचनेचं पालन करून कोणतेही राजकारण गावात न आणता, पक्ष पार्टी न बघता या गावाचा विकास हाच एक उद्देश डोक्या डोळ्यापुढे ठेवून या गावामध्ये आमूलाग्र बदल करण्याचा त्यांनी सात सर्व मंडळींनी प्रयत्न केलेला आहे.
एवढ्या कमी कालावधीत विकासाचा डोंगर उभा करीत तसेच नाविन्यपूर्ण योजना लोकांसाठी राबवित असताना अजून चांगली भगीरथ विकास कामे करून हिंगणगाव बुद्रुक हे गाव देशाच्या पटलावर नेण्याचा सरपंच रुपाली कदम यांचा मानस आहे.
आत्ता आम्हाला राहिलेली कामं हे एक करायचे आहेत. आमचं आत्ता मॉडेल स्कूल आहे, तर आम्ही डिजिटल शाळा करायचं आमच्या डोक्यात एक आहे. पूर्ण गाव म्हणजे राज्य पातळीवर, देश पातळीवर आमच्या गावाचं नाव जाईल ह्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे प्रत्येक दृष्टीने.